आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय तर काळजी करू नका कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल डायग्नोस्टिक्स साक्षी सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या डायग्नॉस्टिक्स मध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये मध्ये टेस्ट थायरॉइड टेस्ट कॅन्सर मार्कर तसेच इतर ॲडव्हान्स टेस्ट साठी आजच संपर्क करा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस कृष्णा प्राईड पहिला मजला जठार हॉस्पिटलजवळ ताजनेमाळा संगमने संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ आगामी महानगरपालिका जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या इच्छुकांच्या मुलाखती उत्साहात पार पडल्यात यावेळी इच्छुकांनी शक्तीप्रदर्शन करत मोठा प्रतिसाद दिला तर यानिमित्तानं पक्षात आपल्यालाच उमेदवारी युछ� मिळावी यासाठी इच्छुकांमध्ये रस्ती खेच पाहायला मिळाली इच्छुकांचा अहवाल वरिष्ठांना सादर करणार असून शिवसेना निवडणुकांना अत्यंत ताकदीनं सामोरी जाणार आहे असं जिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी आणि महानगर प्रमुख किरण काळे यांनी सांगितलंय मुलाखतींना यावेळी इच्छुकांनी आपल्या समर्थकांसह मोठी गर्दी केली घोषणांनी परिसर जनान गेला अलनगर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आज कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये मुलाखती पार पडल्यात या ठिकाणी जिल्हा प्रमुख राजेंद्रजी दळवी त्याच्यानंतर आमचे प्रमुख उपशहर प्रमुख आणि सगळे पदाधिकारी नगर शहर असेल त्याचबरोबर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ असेल या ठिकाणाहून या ठिकाणी उपस्थित होते आणि मोठ्या संख्येनं म्हणजे आपण सकाळपासून या ठिकाणी पाहताय की लोकं वाजत गाजत त्या ठिकाणी येत आहेत म्हणजे एक मोठा जुलूस मोठा उत्सव त्या ठिकाणी आहे मला आज करता एक खंत या निमित्तानं जाणवती आहे की हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड आज आमच्यात नाही आहेत आज जर भैया या ठिकाणी असते तर एक मोठी त्यांचीसुद्धा ऊर्जा त्या ठिकाणी आमच्यावर असती पण भैयांचा आशीर्वाद जो आहे तो तमाम शिवसैनिकांच्या बरोबर आहे आज आम्हाला या ठिकाणी जे काही आकडेवारी आहे लोकांनी या ठिकाणी जे इच्छुक म्हणून अर्ज केलेत तर त्या आकडेवारीची आता आम्ही या ठिकाणी पडताळणी करतो पण तुम्हाला निश्चितपणे सांगतो की महानगरपालिकेसाठी दोनशेपेक्षा जास्त लोकांनी एक्झॅक्ट आकडा आम्ही तुम्हाला सांगू पण दोनशेपेक्षा जास्त लोकांनी या ठिकाणी मुलाखती दिल्यात ते जे झेडपीचं पंचसमीचा आकडा राजाभूत म्हणून सांगतील अहिल्यानगर शहरामध्ये महाविकास आघाडी म्हणून लढण्याकरता त्या ठिकाणी आमचे प्रयत्न सुरू आहेत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल काँग्रेस असेल यांच्यावर एक बैठकसुद्धा केलेली आहे मनसेबरोबर देखील आमची त्या ठिकाणी चर्चा एक वेळा झालेली आहे खासदार निलेश लंके हे महाविकास आघाडीचे खासदार आहेत त्यांच्याशीसुद्धा प्राथमिक बोलणं त्या ठिकाणी आमचं झालेलं आहे तर या शहरामध्ये शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवईगड अशी आमची शिवशक्ती भीमशक्तीची युती ही यापूर्वी झाल झालेली आहे ती जाहीर पण झालेली आहे आमचा प्रयत्न त्या ठिकाणी आहे की सगळ्या समविचारी लोकांना अन्यसुद्धा काही त्याच्यात लोक आहेत पक्ष आहेत त्यांना घेऊन एकत्र लढायचं मात्र वेळ पडली तर, तर स्वबळावर देखील लढण्याची पूर्ण तयारी त्या ते ठिकाणी आम्ही केलेली आहे सतरा प्रभागांमध्ये अडुसष्ट त्या ठिकाणी जागा लढायच्यात आम्हाला आज ज्या मुलाखती पार पडल्या त्या ठिकाणी अडुसष्टच्या अडुसष्ट जागांसाठी त्या ठिकाणी लोकांनी शिवसेनेची उमेदवारी मिळावी म्हणून या ठिकाणी आमच्यासमोर त्यांच्या मुलाखती दिलेल्या आहेत अर्ज केलेला आहे मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी शिवसेना जी आहे ती आपल्याला पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब आणि आमचे सगळेच नेते यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी ने भगवा फडकताना आपल्याला दिसेल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे ओके आपण माध्यमांचे सगळे प्रतिनिधी या ठिकाणी सकाळपासून बरोबर आहे त्याचबरोबर या ठिकाणी अत्यंत मोठ्या संख्येने प्रचंड गर्दीने शिवसैनिक आणि इच्छुक आणि त्याचे समर्थक या ठिकाणी आपण आलेले या ठिकाणी पाहताय सकाळच्या वेळेला या ठिकाणी कोणीतरी एकजण आला तरी त्या ठिकाणी एक व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ घेऊन बाहेर गेला आणि त्यांनी बातमी केली की शिवसेनेला नो रिस्पॉन्स मला त्यांना स्पष्टपणे सांगायचं आहे की कुणाच्या सुपार्या घेऊन जर अशा खोट्या बातम्या जर तुम्ही करत असाल तर शिवसैनिक जेत ते त्यांचा समाचार घेण्यासाठी सक्षम आहेत शिवसेनेचे पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार खरं म्हणजे आज या ठिकाणी नगर जिल्हा आणि महानगरपालिका महानगरपालिका क्षेत्र आणि जिल्हा परिषद पंचायत समित्या अशा नगर दक्षिणच्या साधारणतः चव्वेचाळीस जिल्हा परिषद गट आणि अठ्ठ्याऐंशी पंचायत समिती गण <coughs> अशा सर्व या ठिकाणी मुलाखती आम्ही घेतल्या आपण पाहिलं असं जसं किरण भाऊने अगोदर सांगितलं की सकाळपासून या ठिकाणी अत्यंत उत्साहामध्ये लोकं येतात वाजत गाजत त्या ठिकाणी जिल्ह्यातून लोक आले आणि सकाळी दहा वाजल्यापासून या ठिकाणी सगळ्या मुलाखती चालू होत्या आमच्याकडं साधारणतः अजून तर तो आकडा काढला नाही परंतु चव्वेचाळीस गाण्यामध्ये नव्वद पंचाहत गट, गट, गट. गटामध्ये साधारणतः नव्वद ते पंच्याण्णव त्या ठिकाणी लोकांनी उमेदवारीसाठी अर्ज भरले त्यांच्या मुलाखतीसुद्धा दिल्या त्याचप्रमाणे अठ्ठ्याऐंशी गण आहेत तर त्याच्यामध्ये साधारणतः एकशे पस्तीस एकशे चाळीस त्या ठिकाणी लोकांनी मु मुलाखती दिल्या आणि अर्ज दिलेत आमच्याकडं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उमेदवार आहेत आणि चांगले सक्षम उमेदवार त्या ठिकाणी दे आम्ही देतो पण त्या ठिकाणी आम्ही उमेदवार देत असताना त्याचं शिक्षण त्याचा व्यवसाय तो जो या समाजामध्ये काय चांगलं काम करतो आणि पुढं काय काम करणार आहे हे सुद्धा त्या ठिकाणी आम्ही पाहतो उगत द्यायचं म्हणून असे काही उमेदवार देत नाही परंतु येणाऱ्या काळामध्ये जे ग्रामीण भाग असेल त्यामध्ये त्या ठिकाणी सुधारणा व्हायला पाहिजे लोकांना सुविधा मिळाली पाहिजे त्यांच्या माध्यमातून म्हणून अशा ठिकाणी खरं म्हणजे आम्ही सुद्धा चांगले पाहून देणार आहेत आणि येणारी निवडणूक पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी नगर दक्षिण जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत आपल्याच इच्छुकाला पक्षानं उमेदवारी द्यावी यासाठी नेत्यांसमोर समर्थक बाजू मांडत होते मागील पाच वर्षांमध्ये केलेल्या राजकीय सामाजिक कार्याचा अहवाल सादर करत होते यामध्ये युवकांचा सहभाग लक्षणीय होता तर अनेक युवा उमेदवार आणि नवीन चेहऱ्यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितल्याचं पाहायला मिळालं शुभम पाचरणे सी न्यूज मराठी अहिल्यानगर डॉ पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात विस्कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू मानपाठ कंबर आणि सांधेदुखी हातापायांना मुंग्या टाच दुखी, दुखी चेहऱ्याचा पॅरालिसिस अॅक्युपंक्चर फिजिओथेरपी जलचिकित्सा चिकित्सा बाष्प चिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमनेर संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस